नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अक्षयचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं. थोड्याच वेळात तो शुद्धीवर येईल आणि मग सगळं काही ठीक होईल. आता रेवाला भीती वाटत असते, तो शुद्धीवर आला आणि सगळ्यांना सत्य सांगितलं तर ती तिथून पळून जाण्याचा विचार करतच असते की तिला समोरून रमा आडवी जाते, तिचा हात पकडते आणि तिला म्हणते, तू कुठेही जाऊ शकत नाही, जोपर्यंत हे शुद्धीवर येऊन सत्य सांगत नाही तोपर्यंत तुला इथून सुटकारा मिळणार नाही. त्याच्यानंतर तुला जिकडे जायचं तिकडे तू जाऊ शकते. पण ती म्हणत असते, नाही मला घरी जायचं आहे. आणि मग रमा तिचा जोरात हात पिरगळते. तेव्हा ती म्हणते, मला खूप दुखतंय. तर ती म्हणते, जेव्हा तुझे पोलीस बेड्या ठोकतील तेव्हा ते याच्यापेक्षा जास्त दुखेल, तेही सहन करावं लागेल ना. आत्ता तू कुठेही जाऊ शकणार नाही जोपर्यंत सत्य सगळ्यांसमोर येत नाही. आणि मग ती ओढत ओढत तिला सगळ्यांकडे घेऊन जाते. जोपर्यंत शुद्धीवर अक्षय येत नाही तोपर्यंत कुठेही जाऊ द्यायचे नसतं तिला. नंतर आपण पाहतोच आहे अक्षयला शुद्ध येते आणि तो बोलत असतो. बोलता बोलता तो आजीला सांगतो, मला तुम्हाला सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट रेवाबद्दलची आहे आणि तुम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायला हवी. आणि ते म्हटल्यानंतर खूप मोठा धक्का रेवाला बसतो. सगळ्यांना सत्य सांगितल्यानंतर काय होईल. आणि रमाला खूप खुश असते, त्यांनी सगळं ख सत्य सांगावं म्हणून. आता याच्यामध्ये एक मोठा असा ट्विस्ट येणार, ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार आणि ते पाहताना आपल्या सगळ्यांना भारी पण वाटणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. लव्हली स्वरा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.